कमाल झाली या बापियाची. सकाळी बाहेर पडून गेलो, अजून पत्तो नाही कोणी. आता काही म्हणून शोधताला
धुंद येथ मी स्वैर झोकितो मध्याचे प्याले. धुंद येथ मी स्वैर झोकितो मध्याचे प्याले. त्याच वेळी तू असशील तेथे, त्याच वेळी तू असशील तेथे, बाळा पाजविले. धुंद येथ मी स्वैर झोकितो मध्याचे प्याले. धुंद येथ मी स्वैर झोकितो मध्याचे प्याले प्याले.
तुम्हीच माका हसतलाय, तुमची काय पोराटोरा हसतली? अरे कितके जरी हसलाय माका तरी तुमची मळ मियाच काढतलय. हा माझा कामच असा. या बघा, या तर आमच्या राजेशाचा माणूस आपला बरोबर लांबल्याचा अंगला घालतो, परत त्याच्या अंगल्या गुंत तर ती इस्तारी नको आणि काय नको. नाही तर ह्या बघा, हे आमच्या राजीव पाटणकराचा जर बघलाय ना, इस्त्री बरी होई कडक केव्हा हप्पत नुसता उंचात तर पाण्यात बुडवून काढती जमाचा नाही. त्याच्यापेक्षा ह्या बघा, या उंचात आमच्या सुधीर आता त्याचा एक असा आज अंगला घातला उद्या कधी घालतो नाही, रोज झळझळी तेव्हा चप्पल वाढणार नाही. त्याचा सुद्धा तसाच असा इस्तारी बरी होई, योग डाग दिसता नाही, डाग दिसलो पैसो नाही, परत त्याच्यासारख्या गिरायक नाही. रोज चार ड्रेस गावतात उंचातलं शेधू काय करतलं, उन्हान त्याचे बरे कपडे धुवचे लागतात, तेव्हा शपथ खोटा सांगणार नाही. काय करतलं या बघ, आता सगळ्यांचा जमा करीत घेतल्याने वाटेक लागले. अगो काय गो घराला गेला गेला मागा डाव होता. मी या घराच्या बाहेर गेलो का या शेजारने थी याला, या शेजारने तिचा फुतू फुतू कर, त्या शेजारने तिचा फुतू फुतू कर, यांनी सगळा फुतू फुतू करून माझा बुतू बुतू केला. पाहुण्याच्याच गोटा आणलेला होय. काय गो, हो, हकल्या.
अगदी पेवत येता पेवत येता. लोक पाणी येत पेवतात, ती माती येत पेवता.
हो, हकल्या.
काय झाला तिच्या अर्ध्या दारावर?
काय झाला अगं बाईल कशी होई, गहू दारार इलो तांब्यावर पाणी ये या बसा पाणी घ्या. तुझ्याकडे तर असा तुका आवशी बापाशी तुझ्या काय शिकवत नाही. त्यांका किती देव दोष त्यांच्यानी शिकवलं ह्याच्या कपाळासून गेला त्याका माझा दोष.
होय तर मोठेपणा.
आवशी बापाची दोष कोणी देता नाही. पोरा काय करतात त्याका आई बापू काय मरत या पोरांच्या नावा.
पण तुम्ही आधी सांग, तुमका नाही ठाऊक घोव आधी होयो कसो असो नागोबा कसो डोलणार.
हो कसो हो कसो होय हो? माझ्यात काय कमी असा गो? माझ्यात काय कमी?
तुमच्यात काय कमी असा ना या बोला नको समजला ना. मी जर बोललाय तर तोंड दाखवू तुमका काही मार्ग नसतो. तुमच्यात काय कमी आता तुम्ही शोधा.
असं एक तरी गावात पण झाला
हा.
हो गावात एक तरी कोण असा माका घो नाही होणार तुझो कोण सांगत तर बघूया.
काय हो ना. आणि गावात असो तुमच्यासारखं एक सुद्धा नाही लगीन होऊन 15 वर्ष झाली तर पोरगा नाही असो. तुम्ही ते असा
या माका सांगत पोर नाही पोर नाही वर्षा 15 झाली लग्नात पोरा जावची नाही जावची काय माझ्या हातीत.
काय हातीत नाही.
देवाच्या मनात होया देवाच्या मनात दिला काय आपणच जाताला माणसाच्या हातीत काही एक नाही.
देवाच्या मनात जर हया म्हणतात मी देवाक सांगान पोरावतली, मग मी तुमका कितींदा सांगलंय खंयतरी देवा धर्माकडे चौकशी करा. तुम्ही मला काय सांगला देवाकडे जाऊन पोरावतली का कशी विचारलात माका?
बरोबर आहे. देवाकडे जाऊन जर पोरा झाली तर लग्न किती होई होती
आता तुम्ही सांगता का जात आता सांग माका सांगा.
सांगा का?
आता सांगता देवाच्या मनात येऊ घाया मनात.
या इतक्या माका ठाऊक असा तरी सुद्धा त्या रोज घरातील काय आरड मारूक लागलं पोरा नाही पोरा नाही देवाकडे चौकशी करणार नाही. वगी रवलं वगी रवलंय मी गेलोय देवाकडे गेलोय देवाकडे.
आता माका ठाऊक
तो आमचो बाळगो शेजारी गावलो माका सांगायला लागलो अमकट देव बरोवा ना बेकुले कुठल्या यांनी गेलोय देवाच्या खोटा सांगणार नाही. आणि देवाकडे गेलोय तर काय देवाकडे ही नुसती गर्दी. देवाच्या पुढ्यात कसं कसं एकदा गेलोय देवा काय पडत का घातलं पोरा जाणत नाही हो ना. मग मध्ये प्रश्न देवाक केलं देवा उठला इतकी वाजता लग्नाक झाली पण आमचा काय घरात पाळणा हलणार ना. देवान माका काय सांगायचा देवान माका काय सांगायचा
आता माका कसं समजतला तुमका काय सांगले आता?
म्हणाला लागलो असोच घराकडे जा असोच घराकडे जा. पोराव लागलो कशी जातली ते काय कर घराकडे गेलंच देवा कारणाच्या वक्ता देवाकडे सांगलं त्या वक्ता देवान माका सांगल्या घराकडे जाणं म्हणाला लागलो बावडी खण. पुन्हा देवान सांगल्याप्रमाणे बावडी खणाक सुरुवात केलं. बावडी खण खण 6 महिने खतलं पाणीच गावना.
सांगा गो आणि लाज वाटत नाही.
तेव्हा तर मी विचार केलं, तेव्हा तरच मी विचार केलं.
देवा चांगलंय म्हणा.
देवान माका सांगलेल्यान बरोबर, पण गंमत काय झाली?
हो पण माका सांगा, सांग खाली बसा सांगतो.
देवान माका सांगल्या हो,
तुम्ही ज्या सांगलास ना त्याच्याकडे तुम्ही किती मनान गेलास, त्याच्याजवळ त्याच्या अगोदर माझो बाबा जाऊन इलो समजला ना, त्याच्यासाठीच गेलेलो.
तुझो बाबा किती आहे? तुझो बाबा किती आहे? मी असतो ना.
आमका पोरा म्हणत नाही म्हणून विचारू, आमका लोक हसतात. तेव्हा माझ्या बाबा काय सांगल्या त्यांना, माझ्या बाबाने विचारल्या माझ्या जाऊया फसवलं की त्या 6 महिने बावडी खन खन खनता झरो नाही जावलो, तिथे माझ्या जाऊया फसवलं.
काय होय
त्यांना काय सांगल्या, तुझ्या जाऊयासारखं कोण खुळं असा त्या गावात ते देवा.
कोणी माझ्या माझ्या हो माका
हा ऐकून घ्यावा, ऐकून घ्यावा मग कुदा त्यांना सांगल्या पाणी ते गावताला आम्ही बरोबर त्याका सांगलेलो समजला ना, पण झाला कसा झरो रवलो पुढे नि पाठी मारल्या खडतो पाणी गावताला
कसा झाला गो? ओ रकल्या, ओ रकल्या, माझ्या तेव्हा तर लक्षातच इला जागा उठला माका चुकली.
लक्षात त्या गाठी मला वाया गरज गपचूप राहा, मला नको. आतापर्यंत काय केलास, काय केलास मागा
काय केलं काय केलं?
हा
अगो गेलंय गणपती करू, पण हुंत तसा झाला कॅडला माझं लाईला समजलं.
लाज सुद्धा वाटत नाही तुमका सांगा घालता. गणपती करू गेलंय तर केळला होता म्हणा, लोक गणपती करू जातात म्हणा, हे जातात गणपती करू. आधी गणपती कसं करतो तो तुमका ठाऊक असा, नुसते हात लावले पाय लावले मग गणपती होत नाही, सोंड लावती लागते. त्या बालन जेव्हा जवळ
बस बाय अर्धा बस अर्धा अर्धा बसलं असतं काय मरशीत काय का?
राव अर्ता बस. आता म्हातारपणात किती जवळ जवळ बसा पाया बसायच्या वेळात बसलाच ना.
मेल्या ह्यात तुका कळणार नाही. अगो म्हातारपणात तर बायल्याची गरज असता, दांडगेपणा खडे दिवस भागतो.
हो पण आधी तुम्ही असे वळवळता ते किती म्हणान काय झाला
म्हातारपणात बाईल कित्या होई बुवा, कित्याक होई रडाक गो म्हातारो झालो करूक लागलो काय करटी आणि काठी शेजाऱ्या देतली काय पाहुण्या देतली?
रडा. हो पण घो म्हातारा जातलो, माका सांगा, घो ज्या म्हातारा जातलो ना तेव्हा बायको सुद्धा म्हातारीच जातली.
तेव्हा तर बाईलच होई.
ती खैया खैया करतली तेव्हा काय तुम्ही हात पुढे करताला काय हो?
हा समजलं.
हो मी आणि पायावर पाय काय लागो
पायार पाय म्हणजे काय माणूस एक लक्षात ठेव, कितकोय म्हातारा जाऊ दे, मन म्हातारा कोणता कधी झाला गो?
बसा बसा बस, नाही नाही जाऊचा नाही. हो मी काय म्हणते हो, तुमका आज सांगा आणि उद्या सांगा असा म्हणतोय, पण सांगा ना माका धीरच होत नाही. 2-3 दिवस झाले, 2-3 दिवस झाले माका सारखी सपना पडतात. ऐकलास?
स्वप्नात आहे आता माझ्या.
काय
हो, आणि उशार येऊन बसता माझ्या उशाकडे आणि मागा सांगता चेडवा सकू येतलं कधी मायराक, येतलं कधी. तेव्हा तर मी येऊन ते काय मी आहे बघून येते असं म्हणत होतो. हा हो, माका येत येता हो आई बाबाची.
आयक बघून, आयक बघून. हा, आई बाबाची याद येता.
हो
मी घरात असं आई बाबा आता किती होई लगीन करून चढवाचा दिला काही चढवान आई बाबा विसरा होई लक्षात ठेव, नाही तर लगीन लागता नाही.
हो हो, पण माका सांगा तुमच्या बहिणी बिहिणी येते किती येत घराकडे, किती आहे तो त्यांका सांगला ना की त्या दिल्या घराक मराडे येऊ नको म्हणाल.
हो, याय तुझा बरोबर असा त्याने कोण सांगतलो.
मग सांगतात ते जाऊन दे. पण मी काय म्हणतो, मी त्या जातोय 4 दिवस राहतोय आणि येतोय.
माझ्या घरात अन्न खूप असा, माझ्या घरात अन्न खूप असा, मायेला अजिबात जाता नाही. समजलं? माझ्या घरात अन्न कमी पडला, अन्न तुका कमी पडला.
हो, पण माका सांगा माहेराक जातात ती कवन गावत नाही म्हणून जात, पाहुण्याकडे जावता आता त्या घरात अन्न नाही गावत म्हणून पाहुण्याकडे जातात. काय आधी बोलतात माणसाच्या जन्माचं तर माका समजत नाही.
सोमता चिडाकला, सोमता चिडाकलं.
चिडाकतलं बरोबर चिडाकतलं.
मायराक जाय, मायराक जाय खाता काय खाऊ
तुमका कधी काय सांगत गेला तरी असाच रोज सांगत राहतात तुम्ही. एक दिवस तरी बायकोची इच्छा पुरी करूक नको. लोक राहा कायच बोला नको तुमका. कधी सांगा गेलं तरी असे अंगावर येतात. असे लोकांचे भाव असतात.
तरी मी विचार करतोय, इतक्या ती हाऊस तुझी जितकी असताना रडाक शिकलं होईसर
रडाक तुम्ही शिकवला, आई बाबाच्या घरात कधी रडलेलं नाही.
समजलं? हाऊस बापून मेलो काय रडा होय आता ह्या करत ये बरं जितो असय कुमियासारखो.
अहो तुमच्यासारखे असाल पण आई बाबा नसताना तुमच्या वक्तात रडाक नको. लोक काय म्हणतीत रडाक नाही.
जित्या मनात रड पोचाय नाही ना उगाच त्या नका पोचा उगाच उठलं.
मी नाही जाऊन देत आता. मका काय तर सांगा
माहेरात जाता का मारे माझ्या बेजा पाण्याची सोय कोण करतलो?
तेच पाणी तुमका काय काम तुम्ही त्या वक्ता बरा सांगात माका, माका सगळा करूक येता, माका सगळा करूक येता. आता तेच पाणी करूक एक दिवस येत नाही.
काय असा बायल घरात असली काय मग येता वाटणार नाही, नसलेली काय मग येता वाटता, मग करून खातलो ये आता असंच मा माझ्या काही एक जमाता हे बघलं, हे वाट्यात गावले माका सुंदर हेरम.
मग गेलंय काय, मग गेलंय काय करून खावा. आता कलाकार सांगला ना महेश गवंडे तिने माका सुद्धा 50 रुपये दिले आणि सांगल्याने सपुयाची काहीतरी 5 सुपारी घराकडे घेऊन जा, भावाच्या मत हाताक लागाक देऊ नको म्हणून सांगले.
हा, माझ्या हातले गावा गोळे होते परत मग काय त्या सांगतलं होतंय त्यांका समजलं?
आता कसे गावते काही येत नाही.
आणि या बघ तुका सांगायला ठेवतोय माहेरात माझ्या घरातून तुका जाऊ मिळाला
त्या बघा तसे तर तुम्ही सांगत राहला तर मी सांगतो गेल्याशिवाय राहायचंही नाही.
सांगत कोण कोणाक सांगत तुका वाटलं सांग मी या घर सोडतलय आणि माहेराक जातलय.
गेले तर काय करताला तुमका सांगतोय हा.
अगं तिया सांगत 4 दिवस जातलय, असा जातय आणि असा जातोय. अगं 4 दिवस खायला एक दिवस जरी माका सोडून गेलं तरी परत तुका ह्या घरात घेणार सोंग ना. तुका काय वाटला? तुका काय वाटला? दशरथाचो रामगो, दशरथाचो रामगो, त्याची बायल सीता तुका ठाऊक असा? रावणान वरान ठेवली लंकेत, परत ती रामान घेतल्यानी बरोबर संसार केल्या. दशरथाचो रामगो तुम्ही आता तुका मडवळाचो संघ वाटत. होय, तो चलत राव, तो परत तुका या घरात ठेवतोय.
आता 4 दिवस राहू, 4 दिवस राहतालाय म्हणा सांगलेलाय, समजला ना?
जातीचो
आणि आता हातेसा बोलतात म्हणून सांगते तुमका 8 दिवस राहतलाय मी या घरात.
दशरथाचो रामगो.